अशी सुरू असते भातसाळीची आता हे साफसफाई फॅमिली. बघूया आता किती उरकते ते, आज व्हायलाच पाहिजे. शक्यतो पाण्यामध्ये एवढे तण नसतात आणि आम्ही फवारणीच कर करत नाही कुठली, म्हणजे केमिकल वापरलेच जात नाही फॅमिली शेतामध्ये. त्याच्यामुळे मलाही अजून भातावर फवारणी केलेली, मलाही फवारणीची काही औषध वगैरे केमिकल काही माहीत नाही आहे. त्यापेक्षा सरळ सरळ असं काढणे, साफ करणे. तर खुरपणीचा कसा प्रकार तसा हा निंदणी निंदणीचा प्रकार चालू आहे. बघूया आता किती होते. नाही आज होऊनच जाणार आहे, कारण मध्यभागी नसतं थोडं कडेच्या तकडेने थोडंसं पाणी पोचत नाही ना, त्याच्यामुळे मग कडेला थोडंसं गवत असतं, थोडेसे तण असतात, पण इथे नसतात. असं मस्त आमचा शिंदोळागड नटून हिरवागार झालेला आहे. अजून एक पंधरा वीस दिवसांनी खूप छान छान कलरची फुलं तिथे असणार आहेत, म्हणजे नक्की मी दाखवण्याचा ते प्रयत्न करेन. हे पण असं एक शेत त्या टोकाला आणि एक शेत या टोकाला, अशी सगळी धावपळ असते.